ध्यान म्हणजे मेडिटेशन म्हणजे काय, तर ध्यानाचे फायदे काय? आणि ध्यान म्हणजे सतत बडबड करणाऱ्या अस्वस्थ मनाला शांत करणे. त्यासाठी आपण आपल्या श्वासापासून सुरुवात करतो. ध्यानाची पद्धत अगदी सोपी आहे. डोळे बंद करा आणि आपल्या नैसर्गिक श्वासासोबत राहा. श्वास येतो आहे, श्वास जातो आहे, त्याच्याकडे फक्त बघायचं आहे. ध्यान मनातील अस्वस्थता म्हणजे ही अस्वस्थ कंपनं जी असतात ती शांत करते. त्यामुळे आतून एक आत्मिक आत्मिक शक्ती किंवा ऊर्जा आपली जात असते आणि जे काही चांगलं आरोग्य, मनशांती किंवा जीवनाच्या विवेक बुद्धीकडे, ज्ञानाकडे नेते. ध्यानाचे फायदे काय होतं, तर आध्यात्मिक स्वास्थ्य हे मूळ आहे आणि शारीरिक आरोग्य हे फक्त फळ आहे. तर ध्यान हे आपल्याला स्वतःच्या प्रयत्नांनी आपल्याला जीवनात दिलेलं सर्वात मोठं एक बक्षीस आहे म्हटलं तरी चालेल निसर्गाकडून. आपण आपल्या स्वतःला खूप काही देऊ शकतो. आता ताबडतोब बरे होणे म्हणजे काय, तर सर्व शारीरिक पीडा या मानसिक काळज्यांमुळे तयार होतात. सर्व मानसिक काळज्या ह्या बौद्धिक अपरिपक्वतेमुळे तयार होतात, निर्माण होतात. बौद्धिक परिपक्वता म्हणजे काय, तर हीच खरी आध्यात्मिक ऊर्जा कमी पडल्याने आणि आध्यात्मिक विवेक ज्ञान कमी असल्या कारणाने तयार होते. आणि ध्यान करून आपल्याला भरपूर आध्यात्मिक ऊर्जा आणि आत्मिक आध्यात्मिक विवेक ज्ञान मिळते. म्हणजे आतूनच ज्ञान मिळते, ध्यान बाहेर काहीच नाही आहे. जेव्हा बुद्धिमत्ता पूर्ण विकसित होते ना, तर लवकरच सर्व मानसिक चिंता संपतात आणि जीवन असं सरळ जायला लागतं. परिणाम स्वरूप काय होतं की सर्व शारीरिक आजार नाहीसे होतात. सर्व आजार बरे करण्याचा ध्यान हा एकच सुंदर मार्ग आहे. पूर्वी केलेल्या वाईट कर्मामुळे रोग होत असतात. दुष्कृत्यांचे निराकरण झाल्याशिवाय ते रोगही नाहीसे होत नाही. तर दुष्कृत्यांचे परिमार्जन होण्यासाठी कोणत्याही औषधांचा उपयोग होत नाही. ध्यानामुळे स्मरणशक्ती वाढते. ध्यानातून मिळवलेली भरपूर आध्यात्मिक ऊर्जा ही मेंदूला उत्तम प्रकारे आणि जास्तीत जास्त क्षमतेने कार्य करण्यास मदत करत असते. ध्यानामुळे स्मरणशक्ती जबरदस्त वाढते आणि म्हणूनच विद्यार्थ्यांसाठी ध्यान अगदी आवश्यक आहे. शाळा किंवा विद्यापीठ या दोन्ही पातळीवर खरंच ध्यान घ्यायला पाहिजे. ध्यानामुळे वाईट सवयी न नष्ट होतात. म्हणजे जशा वाईट सवय म्हणजे कशा, खूप जास्तच खाणे, जास्त झोपणे, खूप बोलणे, अतिविचार करणे, अति म्हणजे मद्यपान करणे, असं इतर बरेच वाईट गोष्टी, वाईट सवयी असतात. ध्याना ध्यान करून मिळवलेले भरपूर विवेक ज्ञान जेव्हा आध्यात्मिक ऊर्जेच्यामुळे म्हणजे ह्या वाईट सवयी आपोआपच सुटतात.